माननीय खरगे साहेब माननीय पवार साहेब व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व काँग्रेसचे जरी असले तरी माझ्या सहकारी बांधवान बघिर आणि माझा व्यासपीठावरील सर्वांची नावं मी काही घेत नाही कारण मगाशी मी नाना सांगितलं की बरंचदा काय होत व्यासपीठावर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायला लागलो तर पिक्चर पेक्षा टायटल सॉंग होत पण सगळे अगदी तोला मोलाचे आहेत आज मी सुद्धा जरा चिमटा करून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला तरच मी हजर आहे का मगाची काँग्रेसचा तो तुम्ही घातले तसा तो पण घातला एक आदर केला मान ठेवला आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठी आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्याला मोठं कारण स्वतःच सा कर्तृत्व सांगण्यासारखं नाही मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं दाख मग काय दाखवायचं ते पण आणि यावेळेला कोणत्यात वाचले नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसच्या आपले हात आहे भाग वेगळा पण देशाने हात दाखवला होता मी मग अशी राजीवजी बद्दलची फिल्म पाहत होतो तसं पाहिलं तर ते ज्या काळामध्ये राजकारणात होते पंतप्रधान होते किती वर्ष पाठी जायचं मी तर काही तेव्हा सगळे राजकारणात नव्हतो आणि मला असं वाटतं आपल्या पैकी सुद्धा बरेच जण माझ्यापेक्षा लहान असतील सगळे राजकारणात नव्हते आणि आम्ही तर तेव्हा काँग्रेसच्या विरोधात okay, होतो काँग्रेस काय मग तेव्हा पवार साहेब सुद्धा काँग्रेसमध्ये होते मी काँग्रेसच्या विरोधातली माझ्या वडिलांची भाषण ऐकायला ऐकत मोठा आणि मी म्हणत मग बोलायचं काय एक गोष्ट नक्की जे पटत नव्हतं ते त्याही वेळेला बोलत होतो आजही बोलतो आणि उद्याही बोले पण त्या बोलण्याला त्या विरोधाला सुड भावनेने आम्ही कधी बोललेलो नाही आजचा आपण जो दिवस साजरा करतोय साजरा म्हणजे राजीवजींचा सा जन्म दिवस सद्भावना ही एका बाजूला सद्भावना आणि दुसऱ्या बाजूला सूड भावना आम्ही नेहमी सद्भावनेच्या बरोबर आहोत विरोध केला जरूर केला अगदी साहेब आणि शिवसेना प्रमुखांची सुद्धा मैत्री घनिष्ठ होती काय दोघांचं नातं तेच सांगू शकतील माहिती त्यांची मैत्री सुद्धा तशीच आणि व्यासपीठावरती उभा राहिले एका दोघेही बोलायचे एकमेकांची उद नाही तसच हे मी तुम्हाला का सांगतोय की तरीही पवार साहेब काय काँग्रेस काय शिवसेनेपेक्षा जास्त दिवस सत्तेत होती विरोध तर आम्ही कडाडून करत होतो पण सूड भावनेने कधी ना काँग्रेस आमच्याशी वागली ना आम्ही काँग्रेसशी वागलो याला राज्यकर्ता म्हणतात मला एक आठवण नक्की सांगावीची वाटते पंच्याण्णव साली जेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं मनोहर जोशी मुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते आणि मी स्वतः साक्षेत त्या गोष्टीला दोघेही घरी भेटायला नेहमी येत जात होते शिवसेना प्रमुखानं बऱ्याचदा मी आजूबाजूला असायचोच कधीतरी गप्पा असतील तर मी त्याच्यात बसायचो पण निवडून आल्यानंतर शपथ घेतल्यानंतर जेव्हा ते पहिल्या प्रथम मातोश्रीत आले तेव्हा बाळासाहेबांनी तेव्हा त्यांना सगळ्यांना दोन्ही सांगितलं होतं बाळासाहेब जोशीना पंत म्हणायचे आणि गोपीनाथजी ते अरे तुरे म्हणायचे आणि माझ्या तुम्हाला सांगितलं पंत तुम्ही मुख्यमंत्री आहात गोपीनाथ तो उपमुख्यमंत्री आहे तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालात आपल्या विरुद्ध काँग्रेसची लोक आंदोलन करतील रस्त्यावरती उतरतील पण त्यांच्यावरती लाठी चालवायची नाही अजिबात नाही आहे आपण विरोधी पक्ष करतो आपण आंदोलन केली आज आपण सर ते आंदोलन करतील पण आपल्या विरोधात आंदोलन जरी केलं तरी त्यांच्यावरती लाठी उगारायची नाही जरी ती काँग्रेसची असली तरी माझ्या महाराष्ट्राची मुलं आहे हा जो एक माणुसकीचा भाग असतो तो हल्ली जात चाललेला आहे अगदी राजीवजी बद्दल सुद्धा सळेतोड शब्दामध्ये शिवसेना प्रमुखांनी टीका केली थी। पण कधी त्या काळामध्ये शिवसैनिकाच्या घरी ईडी इन्कम टॅक्स सीबीआय मला आठवत नाही आता तर आम्ही यांनाच डोक्यावरती भूत आम्ही अनेकदा काय होत की माणसं कळायला काही वेळ जावं लागतो राजीवजी कसे होते जरा कळायला वेळ लागला तसं आत्ताची लोक कशी आहे हे कळायला थोडा वेळ लागला पण माणसं कळल्यानंतर आपण सुधारलं पाहिजे आज जेव्हा मला कळलं की हे आमचा दुरुपयोग करून आम्हालाच काथा घालायला लागले म्हणजे जो फरक आहे राजीवजीने आणि आत्ताच्या मध्ये की आम्ही विरोधात होतो तरी देखील आमच्याशी कधी राजीवजी सूट भावनेने वागले नाही हे मी स्पष्टपणे मोकळेपणाने सांगतो पण जी शिवसेना जिच्यामुळे तुम्ही सत्तेत आला मित्र म्हणून तुमच्या संकटाच्या काळात तुम तुमच्या सोबत राहिले त्या शिवसेनेला म्हणजे आपल्या संकट काळाच्या मित्राला संपवायला निघालेले हे आपले मित्र कसे होऊ शकतात हे कसे होऊ शकतात आणि सज्जन सभ्य माणूस जरी मी राजकारणात तेव्हा सक्रिय नव्हतो पण माझ्या मनात बद्दल हीच एक भावना नेहमी राहिली की सज्जन आणि सभ्य माणूस सुसंस्कृत माणूस जे फार महत्वाचं आहे आपल्या देशाची संस्कृती पुसून टाकणं संस्कार पुसून टाकणं महाराष्ट्राचे संस्कार पुसून टाकणं याला राजकारण नाही म्हणत जे आज चाललेले आहे पण एक चांगला सुसंस्कृत माणूस मोठ्या प्रमाणात त्यांनी के लसीकरण केलं पण मला आठवत नाही कोणत्याही लसीकरणाच्या सर्टिफिकेट वर राजीवजींचा फोटो आहे <laughs> मला नाही वाटत कधी कोणत्याही समस्येकडे तरी पाठ दाखवली जसं मणिपूर पेटले पेटू रे जणू रे काश्मीर पेटले पेटू रे पण पे मी जर विसरलो नसे, नसेल आणि बरोबर आठवत असेल तर पवार साहेब तुम्ही साक्षात त्या काळी मिझोराम आसाम पंजाब लाल डेंगा असतील डोंगवाल असतील आसाम मधले ते सगळे जे लोक होते ते असतील त्यांच्या बरोबर शांतता करार करणारे राजू जी होते दुसरं कोणी <प्राँणा> केले बरं वैशिष्ट्य अस वैशिष्ट्य अस की स्वतःच्या पक्षात समजा नाही येत लोक त्यांच्याशी बोलायला तर दुसऱ्या म्हणजे अगदी सुषमा स्वराज त्यांच्या यजमानाला सुद्धा घेऊन त्यांनी मिझोरामचा करार तो केला होता मिझोराम मला वाटतं पवार साहेब तुम्हाला सांगितलं तो लोंगोवा म्हणजे त्याच्यामध्ये नाही देश माझा पहिला आहे आणि आता जे घडलं ज्याचा उल्लेख परवाच्या आपल्या मेळाव्यामध्ये पवार साहेबांनी केला राहुलजींना कुठे बसवलं पाठी विरोधी पक्ष नेता पाठीकडे जाऊन बसवलं ही यांची संस्कृती दिलदारपणा जो म्हणतात तो दिलदारपणा संपत आलेला संपलाच आहे दिलंच नाही तर दार कसलं असतात दिलंच नाही जागे पण त्याच राजीवजींबद्दल अटलजी बोललेले आहे हे मला आठवते आज सुद्धा ते आहे आणि त्यांनी असं म्हटलं होतं त्या काळात की मी जो आज जिवंत आहे तो राजीवजींमुळे हे तेव्हा त्यांनी म्हणतो त्यांना उपचारासाठी परदेशी जायचं होतं जाणं शक्य नव्हतं राजीवजीने त्यांचं नाव त्या शिष्टमंडळात टाकलं त्याने तिकडे पाठवलं आणि त्यांच्या उपचाराचा संपूर्ण देखभाल त्यांनी केली आणि मला असं वाटतं खर्च पण केलं आहे ना विरोधी पक्ष होते आता काय म्हणतील अरे विरोधी काय माझ्या पक्षात असलं पण मला थेट जर का आव्हान असेल तर मेला तर मरू दे हा कदरूपणा नव्हता त्यांच्याकडे आणि तसं पाहिलं तर नारा न देता चारशो पार त्यांनी कमी मिळून दाखवल्या अख्खी बार नाही त्यांनी चारशो पार केलं होतं पण चारसो पार केल्यानंतर एक मजबूत पकड होती आपण नेहमी जी सांगतो ना मजबूत सरकार पाहिजे मजबूत आपण चारशेच्या पलीकडे गेल्यानंतर आणखीन काय मजबूती पाहिजे तुम्हाला संविधान त्यांनी तेव्हाच बदललं असत पण मला एका गोष्टीचं खरंच त्याही वेळेला एक अप्रूप वाटलं होत की एवढी सत्ता देशाने दिल्यानंतर या माणसाने काय केलं सत्तेचं विकेंद्रीकरण पंचायत राज आज सगळं मला पाहिजे तुमच्या सोसायटी हाऊसिंग सोसायटीचा चेअरमन सुद्धा मीच कुठली बाग असली तर त्यांचे सुद्धा अध्यक्ष मीच हा जो मी पण आहे ना मी आहे हा त्यांच्या मध्ये नव्हता म्हणून त्यांनी पंचायतराज आणून जी लोकशाही म्हणतो ते अधिकार वाटून टाकले होते आज सगळं काय वन नेशन वन इलेक्शन महाराष्ट्र तुमच्या मध्ये येत नाही का <laughs> आता जे वर्षातही तू उल्लेख केला बदलापूर मधली घटना संतापजनक आहे अत्यंत विकृत पण तिच्याकडे कानडवाळा करायचा आणि बंगालमध्ये बंगालमधल्या नृत्याचं मी समर्थन करणार नाही देशाच्या नव्हे जगाच्या कानाकृत जिथे जिथे होती अत्याचार होईल तिचा निषेध नव्हे त्या गुन्हेगारांना उलटे टांगून पुन्हा सुलटे करून फाशी दिलं पाहिजे पण आपलं काय होत की मध्ये मध्ये आपल्याला जाग येते त्यावेळेस ते निर्भया प्रकरण गाजलं निर्भया प्रकरण झाल्यानंतर मी आज सकाळी सुद्धा चॅनलशी बोलताना बोललो खटला चालला फास्ट ट्रॅकवरती खटला चालला पाहिजे किती काळ खटला चालला चाललाय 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 मग त्याच्यानंतर शिक्षा सुनावली गेली मग वरच्या कोर्टात त्याच्यावरच्या कोर्टात त्याच्यावरच्या कोर्टात मग राष्ट्रपतींकडे मग शिक्षा अंतिम झाल्यानंतर तिचा तिची अंमलबजावणी करायला दिलं काय त्या काळामध्ये आणखी गुन्हे घडतात मग काय आपण लाडकी बहीण कुठे आज सुद्धा मी बघितलं टीव्हीवरती आणि चॅनलवरती तिथल्या सगळ्या भगिनी आक्रोश करताय आम्हाला नको तुमचे पंधराशे रुपये आमची एकत्र जर का सुरक्षित असतील तर तुमची तुमची पंधराशे रुपये आम्हाला नको हे कोणीच त्याच्याकडे बघत नाही पण मी मध्ये म्हंटल ना त्या वाटेल ते करा म्हणजे मी काँग्रेसच्या सोबत आलो तर मी हिंदुत्व सोडलं मग तुम्ही म्हणजे भाजपवाले अगदी नरेंद्र मोदी जे, जे चंद्राबूच्या मांडीला मांडी लावून बसले नितीशच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसले भारत म्हणणारे नितीश कुमार हे हिंदुत्ववादी आहेत चंद्रबाबूंनी जे त्यांच्या जाहीरनाम्यात जाहीर केलेले आहे ते तुम्हाला चालतं पण मी इकडे गेलो तर लगेच हिंदुत्व भाजप म्हणजे हिंदुत्व नाही मी भाजपचं हिंदुत्व मानायला तयार नाही आणि मग मध्ये जो एकट्याने शब्द काढला होता म्हणजे मी ते वाचलं आसामचे मुख्यमंत्री आहे त्यांनी आणखीन काय काय शब्द काढले पूर जिहाद हे जिहा तर पूर जिहाद मग आता जे भाजपच चाललंय कोणी या अगदी गद्दार आले तरी चालतील भ्रष्टाचार आले तरी चालतील पण आम्हाला सत्ता पाहिजे हा यांचा सत्ता जिहाद आहे हा सत्ता जिहाद आहे आणि या सत्ता जिहादच्या विरुद्ध आपण सगळे एकत्र आलेलो आहोत प्रतिज्ञा घेतली चांगलं आहे कोणत्याही मी आहे हिंदू आहे त्याच्याबद्दल मला अभिमान आहे मी हिंदुत्व सोडलेलं नाही कदापि सोडणार नाही पण याचा अर्थ दुसरा कोणीतरी केवळ दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून त्याच्यावर मी अन्याय करीन हे माझं हिंदुत्व नाही हे माझं हिंदुत्व नाही आणि म्हणून त्या प्रतिज्ञेच्या शेवटच्या चारोळी त्या इतर सर्वांना आपण जातीपाती धर्म बरोबर आहे पण महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीच्या तोंड निवडणुकीला सामोरे जाताना त्या शेवटच्या चार ज्या आहे आहेत आम्ही भांडणार नाही आपल्याला सुद्धा आणि मला खात्री आहे एकदा आपण करून दाखवलेलं आहे लोकसभेत करून दाखवलंय अजून पुरता सुपडा साफ त्यांचा सा झालेला नाही तो या निवडणुकीत करायचा आहे आणि आपल्या देशाची जी ओळख आहे जे आपण आज राजवीजी बघतोय की एक सभ्य सुसंस्कृत सज्जन माणूस हे आपल्या देशाची ओळख आपल्या देशाला संस्कार आहेत महाराष्ट्राला संस्कार आहेत आणि हे संस्कार जपण्यासाठी आणि ते संस्कार पुढच्या काळामध्ये अधिक दृढ करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो एकजुटीने राहू आणि एकजूट आणि जी वज्रमुठ आहे त्या वज्रमुठीने आपल्या देशावरती आलेलं आणि येणारं संकट हे कायमचं संपवून टाकू एवढीच एक मला असं वाटतं राजीवजीना आपण सद्भावना म्हणून एक अभिवादन करूया मी नेते सांगतो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद उद्धवजी अतिशय मार्मिक शब्दात